आजच्या या वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून माझ्यासारख्या अनेक चिमुकल्यांना प्रोत्साहन देणाऱ्या संयोजकांकडून मला मिळालेला कोड क्रमांक आहे मी विषय मला मिळालेला कोड क्रमांक आहे एकोणवीस. मी विषय मांडते मैदान घडविते जीवन. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये मैदानापासून परावृत्त होत असणाऱ्या आम्हा चिमुकल्यांकरिता स्पर्धा संयोजकांनी मैदान घडविते जीवन हा अत्यंत सुंदर विषय इथे ठेवला. त्याबद्दल मी प्रथमतः स्पर्धा संयोजकांचे अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करते. विद्यार्थी मित्रांनो, विषयाच्या जाणीवेला स्पर्श करण्यापूर्वी आपण मैदान म्हणजे नक्की काय हे जाणून घेऊया. मैदान आपल्या जगण्याला खऱ्या अर्थाने जागविणारी एक सुप्त संवेदना, ज्या जागेवरती आपल्यातल्या असंख्य सुप्त संवेदनांचा प्रगल्भतेने विकास होतो ती जागा म्हणजे मैदान. तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना आतल्या सळसळत्या रक्ताला विशिष्ट प्रकारच्या ध्येयाकरिता प्रेरित करणारी जागा म्हणजे मैदान. आपल्या आत्मविश्वासाला विश्वासाने समृद्ध करणारी जागा म्हणजे मैदान. आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला पेलण्याची ताकद निर्माण करून देणारी जागा म्हणजे मैदान. अशा प्रकारे मैदान आपल्याला कसे घडवते हे मी पुढील काही मिनिटात आपल्याला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले आरोग्य हे आपल्या श्वासाच्या अस्तित्वाचे प्रतिनिधित्व करत असते. एका चांगल्या व्यक्तिमत्वाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचे आरोग्य. शारीरिक क्षमतेबरोबरच व्यक्तीच्या इतर गुणांचाही विकास हा केवळ आणि केवळ मैदानावरच होत असतो. जो व्यक्ती मैदानावरती रमतो त्या व्यक्तीचे जीवन समृद्ध असते आणि तो व्यक्ती शरीराने सदृढ आणि संपन्न असतोच असतो. अशा प्रकारे आपलेही आरोग्य सदृढ आणि संपन्न ठेवण्याचे काम हे केवळ मैदानच करू शकते. विद्यार्थी मित्रांनो, मैदान घडविते जीवन यातील सर्वात महत्त्वाची बाजू जर कोणती असेल तर ती म्हणजे मैदान आपल्याला आरोग्य संपन्नता निर्माण करून देते हीच. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला पेलण्याची ताकद आपल्याला मैदानामुळेच निर्माण होत असते. खो खो, कबड्डी, लंगडी, दोरी उड्या, गोट्या, सागर गोट्या, मामाचं पत्र, शिवाशिवी अशा प्रकारच्या देशी व विदेशी खेळांमध्ये आपण सहभागी व्हायलाच हवे. विद्यार्थी मित्रांनो, मैदानावरच्या प्रत्येक खेळातून आपल्याला जगण्याची एक वेगळीच लय सापडते. चुळचुळ मुंगळा आणि पळी पळी तेल या प्रकारच्या खेळातून आपल्याला आपली प्रतिभा सिद्ध करण्याची पहिली संधी मिळत असते, तर आंधळी कोशिंबीर या खेळातून आपल्याला आपल्या जगण्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या संकटांना अगदी समर्थपणे उत्तर कसे द्यावे हे याचा धडा देत असते. डोळ्याला पट्टी बांधून केवळ आवाजाच्या माध्यमातून इतर खेळाडूंना शोधणे यातून आपल्या विविध ज्ञानेंद्रियांचा विकास साधत असतो, तसेच निर्णय क्षमता व अचूकता इत्यादींचा लाभ साधत असतो. शिंप्याकडून नवीन कपडे शिवून घेतल्यानंतर शिलाई मशीनच्या खाली उरलेल्या चिंध्या गोळा करायच्या व त्या चिंध्या एकत्र करून त्यातून एक नवीन चांगला कापडी चेंडू शिवायचा व मैदानावर जाऊन अक्काबक्की हा खेळ खेळायचा. आपल्याला लागणारा चेंडू चुकवायचा आणि तोच चेंडू परत घेऊन इतर खेळाडूंना मारायचा. यातून आपल्या विविध ज्ञानेंद्रियांचा विकास साधत असतो व निर्णय कौशल्य याचाही लाभ साधतो. विद्यार्थी मित्रांनो, शाळेच्या मैदानावर खेळली जाणारी लाकडी लगोर आणि गल्लीबोळात खेळली जाणारी चपट्या दगडांवरची लगोर ही आम्हाला एखादी गोष्ट अचूकतेने कशी टिपायची हे शिकवते व लगोरीची हीच अचूकता आम्हाला आमच्या जीवनातही अचूकतेकडे घेऊन जाते व म्हणूनच कदाचित स्पर्धा संयोजकांनी मैदान घडविते जीवन हा विषय इथे ठेवला असावा असे मला वाटते. विद्यार्थी मित्रांनो, गोट्या व विटी दांडू या प्रकारच्या खेळात कचणं हा प्रकार असतो. कचणं हा अत्यंत कौशल्याचा भाग असतो. प्रत्येक खेळाडू कचत असताना खूप काळजी घेत असतो व यातूनच आपल्याला आपल्या जगण्यातल्या प्रत्येक छोट्या छोट्या प्रसंगी अगदी हळुवारपणे पावले कशी उचलावीत याचा नकळत संस्कार मनात रुजत असतो. कचणं या प्रकारातून आपल्याला आपल्या मनाच्या व नजरेच्या एकाग्रतेचा उच्चांक बिंदू गाठला जातो व हाच एकाग्रतेचा उच्चांक बिंदू आपल्याला आपल्या पुढील आयुष्यामध्ये, आपल्या भवितव्यामध्ये, आपल्या ध्येयाकडे नेण्यासाठी मदत करत असते. पूर्वीच्या काळी कबड्डी कबड्डी असं म्हणत येणाऱ्या दणकट खेळाडूला पाहण्याकरिता गावातली मैदानं तुडुंब भरलेली असायची. आपण जो दम धरतो तो या खेळाचा आत्मा आहे. जो खेळाडू या खेळामध्ये जास्तीत जास्त काळ आपला दम टिकवू शकतो तोच खेळाडू या खेळामध्ये खरा खेळ करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, एका क्षणात निर्णय घेऊन लगेचच त्याच्या परिणामाला सामोरे जाण्याचं धैर्य आपल्याला केवळ आणि केवळ मैदानातूनच मिळत असतं. आपण जीवनात कोणत्याही क्षेत्रात असो त्या क्षेत्रात संघभावना, सहकार्य, आपुलकी, सामाजिक बांधिलकी, एकी इत्यादी गुणांमुळेच आपला उत्कर्ष होत असतो असा महान विचार देखील आपल्याला केवळ आणि केवळ मैदानामुळेच रुजत असतो. विद्यार्थी मित्रांनो, बालवयात खेळलेला मामाचं पत्र हा खेळ आजही आपल्याला आपल्या मामाची आठवण करून देतो. अशा प्रकारे या खेळाने आजही या नात्यातली दृढता जपून ठेवलेली आहे. ज्या खेळाडूंच्या पायाला मैदानावरची माती चिकटलेली असते त्या खेळाडूंच्या जीवनामध्ये यशाचे असंख्य क्षण निर्माण होत असतात. म्हणूनच मला जाता जाता या महान मैदानाबद्दल एवढंच बोलावंसं वाटेल, ज्याला मैदान कळतं त्याला जगणं कळतं, ज्याला मैदान कळतं त्याला जगणं कळतं, ज्याला जगणं कळतं त्याचं जगणं फुलतं आणि ज्याचं जगणं फुलतं त्याचं आयुष्य आनंदात झुलतं, त्याचं आयुष्य आनंदात झुलतं. अशा प्रकारे जर आपल्यालाही आपलं आयुष्य आनंदात झुलवायचं असेल तर मैदानाला समजून घ्यायलाच हवं, मैदानाशी मैत्री करायलाच हवी. एवढे बोलून मी माझे मनोगत संपविते व या.